Sangli Vishrambag परिसरात कोयता घेऊन फिरणाऱ्या दोघा तरुणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे आणि या दोघांकडून धारदार कोयते जप्त केले आहेत. सार्थक सुनील सुतार वय वर्षे 19 राहणार राम रहीम कॉलनी संजयनगर आणि मुनीफ मुस्ताक भाटकर वय वर्षे 19 राहणार निरंकार कॉलनी संजयनगर अशी कारवाई केलेल्या तरुणांची नावे आहेत. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली गेली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहरात गेल्या काही दिवसांपासून कोयता गँगने उच्छाद मांडलाय. नशा करून किरकोळ कारणातून लोकांवर हल्ले करत मालमत्तांचं नुकसान या टोळक्याकडून केलं जात होतं. याची गंभीर दखल घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या टोळक्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार शहर विभागात पोलिसांची पेट्रोलिंग वाढवण्यात आली होती. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल संदीप साळुंखे हे परिसरात मंगळवारी दुपारी 1:45 वाजण्याची सुमारास पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी संशयित सार्थक सुतार आणि मुनीफ भाटकर हे दोघेजण परिसरात फिरताना दिसले. त्यांच्यावर संशय आल्याने त्यांना थांबून तपासणी केली असता त्यांच्याजवळ दोन धारदार कोयते आढळले. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.